आता बऱ्याचशा दिवसापासून विद्यार्थी मागणी करून राहिले होते का ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल नाही, हॉस्टेल द्या, हॉस्टेल द्या. महाराष्ट्रात 72 हॉस्टेलची मागणी झाली, मुलींसाठी एक न मुलांसाठी एक हॉस्टेल प्रत्येक जिल्ह्यात. मंजूर झाले, पैसे आले, सगळं सगळं झालं, निविदा आल्या, हॉस्टेलची जागा पाहिली. तुम्हाला सांगतो, आमच्या नागपूरमध्ये हॉस्टेल चालू झालं, भाडं देणं चालू झालं. पण हे सरकार इतकं बदमाश आहे, ते देवेंद्र फडणवीसले उद्घाटन करायला टाइम नाही भेटून राहिला, म्हणून त्याचं उद्घाटन पोट्यानं स्वतः कैची कापून, ते फीत कापून करून टाकलं. तर ज्या अधिकाऱ्यानं ते उद्घाटन द्यायची परवानगी दिली, त्याचं नाव आहे राजेंद्र भुजाडे, त्या अधिकाऱ्याला निलंबित करायचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांना केलं. म्हणजे यायले वेळ नाही म्हणून टॅक्सचा पैसा चालू आहे लोकांचा खर्च करणं, पण आम्हाला वेळ नाही म्हणून तुम्ही त्या हॉस्टेलमध्ये राहू शकणार नाही. पोट्टे हॉस्टेलमध्ये गेले होते, त्याला यायनं वापस पाठवलं, बाहेर काढलं पोरायले. इतकं बदमाश सरकार आहे हे. मग तुम्ही विचार करा, भाडं चालू आहे, हॉस्टेलच्या उद्घाटनाले वेळ नाही म्हणून अजूनही उद्घाटन झाले नाही. असे गोरगरिबाचे पोरं शिकलेच नाही पाहिजे, त्याला सुविधाच भेटली नाही पाहिजे. आमच्या मनात येईन तेव्हा आम्ही उद्घाटन करीन.